असं नमस्कार मित्रांनो, मी संतोष पडाल, संतोष पडाल होते पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय. मुंबईत पोहोचलोय आणि कशाला आलोय तर अगदी कुणबी भवनाचं वसतिगृहाचं उद्घाटन आहे. माझ्यासोबत आहेत मोकल साहेब आणि आमचा पूर्ण ग्रुप आहे पाठीमागे दिसतोय आपल्याला. बरीचशी कुणबी आपले बांधव या वसतिगृहाच्या उद्घाटनासाठी आलेले आहेत. तर पुन्हा एकदा सांगतो की चॅनलवर कोण नवीन असेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा कार्यक्रम बघूया कशा अगदी धूमधडाक्यात जे कुणबी वसतिगृहाचं उद्घाटन होणार आहे त्या कार्यक्रमाची सुरुवात आपण बघणार आहोत. अगदी समोर जनसागर लोटलेला आहे, टोप्या घालून अगदी कुणबी बांधवांनी अगदी सगळ्यांनी डोक्यात टोप्या घातलेल्या दिसतात आपल्याला. आणि मी आत्ता आलोय मुलुंडला. मुलुंड या ठिकाणी मोठा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमात आपण सामील होणार आहोत. हे खजिनदार आहे मधुकर कलोटकर आणि सगळे वाघे बिघे कंपनी आहे, सगळे पाठीमागे सगळ्यांचं सगळी कंपनी आहे बरोबर. तर जाऊया चला तर बघूया कार्यक्रमात. संपूर्ण जनसागर लोटलेला दिसतो आपल्याला, पाहायला मिळतो अगदी भरपूरसा. कुठे गेले सगळेजण? चला माझ्यासोबत कोण आहेत आपल्या गटाचे सध्या जबाबदार then गटाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि अध्यक्ष आज त्यांना बनवलेलं आहे, त्यामुळे संपूर्ण गटाची जबाबदारी असेल. आत्ता जेवढे आहे आणि इथून बघूया गेटमधून आतमध्ये जाऊया. बरीचशी मंडळी आपले बांधव सगळे जण अगदी इथे आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत, पाहायला मिळतं आपल्याला. गर्दी, अफाट गर्दी, लोटलेला आहे जनसागर असा. जय कुणबी. अगदी जबरदस्त असा हा सुरुवातीचा एंट्रन्स बनवलेला आहे, गेट बनवलेला आहे आणि आतमध्ये बरीचशी मंडळी अगदी आलेली आहे दिसते आपल्याला, पाहायला मिळते. इकडे हा सगळा भोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सगळ्यांना लाईनीत उभं राहायचं जेवणासाठी. हे बघा संपूर्ण भोजनाची व्यवस्था केलेली दिसते आपल्या संपूर्ण कुणबी बांधवांना. अगदी पद्धतशीर लाईनमध्ये उभं राहून भोजन घ्यायचं आहे. बघा चाललंय आपला हा कार्यक्रमाची अशी जबरदस्त तयारी केलेली पाहायला मिळते. सो भोजन घेताना बघतोय आपण. चला घ्या. जय कुणबी. मस्त उमने काहीतरी खोलताय ते बघा. अगदी कुणबी बांधवांसाठी हे तयार केलेलं भोजन. आणि उमने साहेबांचं अगदी स्वागत आहे, आमच्या बरोबर आलेले आहेत त्याबद्दल अभिनंदन सुद्धा. मोगल साहेब अगदी आरामात बसलेले आहेत आणि इकडे सगळी मंडळी आता नाश्त्याची म्हणजे खाण्याची सोय केलेली आहे.
आमच्या वाघेसाहेब सुद्धा अगदी आनंदी आनंदमय आहेत, बघायला आलेले आहेत फक्त. हो, सुरुवात करूया, आज करा सुरुवात. ओके, हो, नाश्ता बिष्टा आपला झालेला आहे, आता जेवण झालं आणि बघूया आता आलोय आपण अगदी जिथे कार्यक्रम आहे तिथे अगदी जनसागर लोटलेला पाहणार आहोत आपण. इकडे संपूर्ण जवळजवळ अजून काही लोकांचं भोजन चालू आहे. इकडून अगदी जवळजवळ सगळं भोजन करतायत, हे बघा पाहतोय आपण. ही सगळी आपली कुणबी बांधवांची लोटलेली गर्दी, अथांग जनसागर पाहून अगदी थक्क झाल्यासारखं वाटतंय. हे बघा. आणि समोर हा भव्य असं मैदान मुलुंडच्या ठिकाणचं, जिथे आपला हा कार्यक्रम होणार आहे, अशा ठिकाणी जे आयोजन केलेलं आहे संपूर्ण कार्यक्रमाचं, ते थोड्याच वेळात चालू होणार आहे तो कार्यक्रम. एक तीनची वेळ आहे. या कार्यक्रमावरती शुभमुहूर्त करण्याचं ठरवलेलं आहे. तत्पूर्वी ही सगळी मंडळी अगदी भोजन करून तृप्त होणार आहे. हे बघा, करून बघा, या कुणबी बांधवाच्या या वसतिगृहाच्या उद्घाटनासाठी महिला वर्गांचा सुद्धा अगदी उपस्थिती झालेली आहे महिला वर्गांची. अगदी बघा, आपण म्हणतो की महिला कोण नाही, पुरुष आहेत, परंतु महिलांचा सुद्धा तेवढाच समावेश आहे, तेवढाच सहभाग आहे यामध्ये. या आपल्या वसतिगृहाच्या उद्घाटनासाठी अगदी त्याही अगदी सज्ज होऊन आले, तयार होऊन आलेले आहेत. अगदी भोजन करताना पाहतोय महिला अगदी टोप्या वोप्या घालून हे बघा सज्ज झालेल्या आहेत आणि बसलेल्या आहेत अगदी जेवण खावण करून वाट पाहत आहेत कार्यक्रमाची उत्सुकतेने. आणि तो समोर दिसतो आपल्याला जे जेवणाची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था केलेली आहे भाग. आता आमच्या देहन गटामध्ये ग्रामीण भागातला जो देहन गट आलेला आहे त्याच्यामध्ये आमच्या मुंबईचे राजापूर या गावच्या आमच्या मुंबईचे अध्यक्ष तुकाराम चिखले यांचं इथे आगमन झालं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद देतो आणि स्वागत करतो त्यांचं या आमच्या ग्रामीण गटातर्फे. आणि असंच आम्हाला सहकार्य लाभू दे हीच त्यांच्याकडून अपेक्षा करतोय. सो आपल्या गावातले बांधव कुणबी बांधव आले आहेत, ते माझे वर्गमित्र सुद्धा आहेत, वरिष्ठ सुद्धा आहेत. आणि आज जेवण भोजनाचं पहिला, कारण का पोटात गेल्याशिवाय तिथं कार्यक्रमाला काय उभं राहण्याची ताकदच येणार नाही, आणि म्हणून कुणबी बांधव सगळे आलेले आहेत. आणि आता भोजन करून आपण निघणार आहोत कार्यक्रमासाठी. सर्वांना एकदा पुन्हा एकदा जय कुणबी. गेटमध्ये आपण आता प्रवेश करतोय आतमध्ये आणि आतमध्ये जाणार आहोत या कार्यक्रमासाठी. या कार्यक्रमासाठी आपण ग्रामीण भागातून एवढ्या आलेलो आहोत आणि आपण संपूर्ण गर्दी अशी तुफान अशी गर्दी, जनसागर लोटलेला पाहायला मिळतं आपल्याला.
जाताना सुद्धा एवढं गर्दीतून अफाट जशी जत्रा फुललेली आहे या समाज बांधवाची, कुणबी समाज बांधवाची, असं आपल्याला पाहा-, बघा, पाहायला मिळतं. जबरदस्त साऊंडचा आवाज सुद्धा येतो आतमधून. पाहूया आतमध्ये जाऊन. जनसागर गेटवरतीच एवढी गर्दी की हळूहळू चालायला होतंय बघा. सो गेटमधून जाताना पाहतोय आपण, इथे अगदी गेट ठेवलेले आहेत आणि सुरक्षा गेट आहे ते. जाताना अगदी सांभाळून सगळं चेकिंग करून चाललेलं आहे, जेणेकरून कोणतीही अपराधपर होता कामा नये म्हणून. सो संपूर्ण आपल्याला जनसागर हा पाहायला मिळतो लोटलेला. अगदी संपूर्ण नियोजन असं जबरदस्त असं नियोजन केलेलं आहे आणि केवढा कुणबी बांधवाचा हा जनसागर लोटलेला आहे पाहून अगदी मन थकीत आणि आश्चर्य वाटतंय. हा जनसागर पाहून एवढा समाज बांधव आहे आपला, हा जर एकत्रित आला तर काय करू शकतो याच्यावरूनच आपल्याला अंदाज कळतोय. पण एकत्रित यायला पाहिजे, हीच आपली विश्वास किंवा आत्मशक्ती जागृत केली पाहिजे.
इतर सर्व कार्यकर्त्यांनी कृपया स्टेजवरून जरा खाली उतरायचं आहे. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई या तमाम कुणबी समाजाचं अधिष्ठान असलेल्या मातृसंस्थेच्या वतीने मुलुंड या ठिकाणी कुणबी विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा या माध्यमातून सहा माळ्याची इमारत बांधण्यात आलेली आहे. त्याचं उद्घाटन आज महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार अशोकराव शिंदे साहेब, एकनाथजी शिंदे साहेब माफ करा, यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. थोड्याच वेळामध्ये मंत्री महोदय आपल्या या इमारतीच्या उद्घाटनाला त्या ठिकाणी जाणार आहेत. हार्दिक स्वागत, धन्यवाद.
Hello hello hello.